सोयाबीन कापून झालं होतं. त्यानंतर मी सोयाबीन गाळण्यासाठी माझा मित्र नामदेव याचा हल्लर बोलवलं. त्यामध्ये थोडेसे चाळणीमध्ये चिखल अडकला होता. चाळणी बदलेपर्यंत मी राशीला नारळ फोडून घेतलो आणि त्यानंतर हल्लर चालू झालं. इकडे जुबेर आणि बाळूभाऊ सोयाबीनचे काड हल्लरमध्ये टाकत होते आणि तिकडे फायनल प्रोडक्ट म्हणजे सोयाबीन बाहेर येत होतं. ट्रॅक्टरमधील डिझेल कमी झाल्याने चौघेजण भरत होते आणि मी इकडे सोयाबीनने भरलेले टोपले पोत्यात भरत होतो. काही वेळानंतर तिथे गुटू आला आणि इकडे जुबेरचं काड टाकणं चालूच होतं आणि इकडे वेस्ट पार्ट जात होता, म्हणजे गुळी बाहेर पडत होती. सोयाबीन मध्ये काड येऊ नये म्हणून माझा मित्र नामदेव तिथे चांगल्या प्रकारे घोळत होता. या पट्ट्यावरून असं हार्वेस्टर मध्ये सोयाबीन जाते बघा. हल्लर उशिरा आल्यामुळे सनसेट व्हायची वेळ आली होती आणि काम पण जोरात चालू होतं. हार्वेस्टर नवीन आणि मोठा असल्यामुळे सोयाबीन गाळणे लवकर लवकर होत होतं. इमर्जन्सी मध्ये ऑइल लागल्यास राहावं म्हणून ट्रॅक्टरलाच लटकून ठेवलं होतं. सोयाबीनची रास लगभग सत्तर टक्के झाली होती आणि राहिलेले शेंगूळ पण नामदेवनं ट्रॅक्टर खाली जाऊन काढून घेतला आणि ते पण गाळून दिलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची सोयाबीनची रास झाली.